नमस्कार. कालपासून नायगाव बिलोली देगलूर परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. अशा प्रसंगी सर्व बांधवांना मी विनंती करू इच्छितो की आपण सतर्कता बाळगणे आवश्यक आहे. तशा पद्धतीच्या सूचना मी प्रशासनालाही सुद्धा दिलेल्या आहेत. आज प्रत्यक्ष मी स्वतः पाहणी केलं. नरसीमध्ये पाणी बऱ्याच लोकांच्या दुकानामध्ये गेलेलं आहे. तळणीच्या सांडव्यावरून पाणी वाहत आहे. नरसी बिलोली रोड पूर्णतः बंद झालेला आहे. कुशनूरच्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. निळेगावांच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. कहाळ्यामध्ये घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे. सर्व नागरिकांना मी हात जोडून विनंती करू इच्छितो की आपण सतर्कता बाळगा. नुकसान कसं होणार नाही यासाठी प्रशासनाने जागरूक राहणे आवश्यक आहे. नायगावच्या बऱ्याच भागामध्ये पाणी शिरलेलं आहे, घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. अशा प्रसंगी सर्व मी स्वतः जिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी, तहसीलदार नायगाव, तहसीलदार बिलोली यांना प्रत्यक्ष सूचना केलेली आहे की आपण स्वतः प्रशासनाला जागरूक ठेवून या ठिकाणी लोकांची कशी हानी होणार नाही याकडे लक्ष देण्याची सूचना केलेली आहे. नमस्कार.